अहो आश्चर्यम, कोल्हापुरात म्हैशीने दिला एकाच वेळी रेडा आणि रेडीला जन्म. कोल्हापुरातल्या करवीर तालुक्यातील वडणगे गावात दुर्मिळ घटना घडली. एका म्हैशीने चक्क एकाच वेळी एका रेडीला आणि रेड्याला जन्म दिलाय. त्यामुळे गावात सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. विशेष म्हणजे म्हैस आणि रेडा रेडी तिघेही सुखरूप आहे. एकाच वेळी रेडा आणि रेड्याला जन्म देण्याची घटना सहसा म्हैशीच्या बाबतीत घडत नाही. मात्र वडणगे गावात शेतकरी माने यांच्या म्हशीनं एकाच वेळी रेडा आणि रेडीला जन्म दिल्यानं ते पाहण्यासाठी परिसरातील बघ्यांची मोठी गर्दी केली होती. हे आमच्यासाठी चमत्कारच असल्याचं शेतकरी माने यांनी सांगितलंय.
मी कालिदास माने बोलतोय वडिंगानू. तर आमच्या घरी म्हशीनं आमच्या दोन रेडकं दिलेले आहेत. ते सायंकाळी 6 वाजता वेळ आली. दोन्ही सुखरूप आहेत आणि म्हैस बी सुखरूप आहे. आणि हे असं आम्हाला वाटतं की हे चमत्कारच आहे. आम्हाला आधी कसंच घडलेलं नाही, आधी कधीच आपल्या बी गावात नाही आणि कुठेच नाही, हे आम्हाला म्हणायचं आहे. बाकी काय म्हशीला काय त्रास नाही किंवा रेडकं सुद्धा व्यवस्थित आहेत
ज्याचे त्याला नाळ आहे.
आणि ज्याचे त्याला नाळ वार सगळं वेगवेगळं होतं. होय, मशीनच्या बाबतीत कधी घडत नाही, ते घडले ते आम्हाला ही वाटते.
मी म्हशी 40 वर्ष झाली पाळतोय, तरी पण काही असं कधी घडलं नाही. माझ्या म्हशीला रेडा आणि रेडी झाली एकाच वेळेला आणि ज्याचे त्याला नाळा, ज्याचे त्याला वार, सगळी सुखरूप आहेत. माझ्या म्हशी सुखरूप आहे, रेडा रेडी सुखरूप आहेत, मी असं सांगतो या. आणि निसर्गाची या नियम असं आम्हाला कधीच कुठं घडलेलं नाही, ते आता घडलंय बघा. म्हणून आम्हाला आश्चर्य वाटतंय, म्हणून तुम्हाला आम्ही सांगतोया.